काय विकताय तुम्ही? काय विकताय? किती रुपयाला आहे?
10 रुपये.
वा, छान. घरी बनवलंय? व इडली विकतो बघ.
चमचा नाही.
बनवून घ्यायचे का?
बेसनचे लाडू.
पालक घ्या पालक, मेथी घ्या मेथी, पालक घ्या पालक, मेथी घ्या मेथी, पालक घ्या पालक.
लहान लहान मुलांकडून चिकन घ्यायचं आहे भाज्या.
बनवून घ्यायचे का?
घेतले का पैसे बरोबर? बाजाराला पण आहे ना 10ला. मस्त आहे, मस्त.
काय नाव आहे तुझं? काय? स्वयं. काय विकतोय तू? मोदक.
इडली खा, इडली झाला दोन
सुट्टे पैसे नाही आणले मी. थांब जरा घेऊया.
गुलाबजाम घ्या,
हा, पप्पा गेले रात्री.
स्टॉल टाकलाय ना बघ, छोटं दुकान बघ कसं मस्त टाकलंय.
वेगवेगळ्या उपक्रमांमधून प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्या अनुभवातून त्यांनी शिकावं यासाठी हा उपक्रम आपण इथे राबवलेला आहे. अनुभवातून शिक्षण हे कशा पद्धतीने आहे आणि व्यवहारात त्यांना ते वापरायचंय, त्यामुळे व्यवहारात येताना आपल्याला जे व्यवहार करणं अपेक्षित आहे त्यासाठी आम्ही हा उपक्रम इथे आज आयोजित केलेला आहे. त्यासाठी पालकांनी आणि मुलांनी खूप चांगले सहकार्य आम्हाला केलेलं आहे. दरवर्षीच आमच्या शाळेमध्ये जे उपक्रम होतात त्यात प्रत्येक कार्यक्रमात आम्ही पालकांनाही सहभागी करत असतो आणि त्यांचाही याला खूप भरभरून प्रतिसाद लाभतो.
पालक
विद्यार्थ्यांकडून कृती करून घेत असताना त्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांचं जे काय असेल म्हणजे कशा पद्धतीने करावं, कशा पद्धतीने त्याचं सगळ्याचं मार्गदर्शन शिक्षक करत असतात आणि त्या मार्गदर्शनातून विद्यार्थी पुढे करत असतात. त्यामुळे शिक्षकांचा यामध्ये खूप मोठा रोल आहे. विद्यार्थ्यांनी अनुभव कशा पद्धतीने घ्यावा हे ते त्यांना सांगत असतात. सर्व स्टॉल फिरलो, त्यामध्ये विद्यार्थ्यांनी म्हणजे मोड आलेल्या कडधान्यांपासून स्टेशनरीपर्यंत, दागिन्यांपासून भाजीपाल्यांपर्यंत म्हणजे असे खूप वैविध्य असलेले स्टॉल इथे मांडलेले आहेत.
Thank you.
नमस्कार, महेश ज्ञानमंदिर कळंबोली शाळेची मी एक सहाय्यक शिक्षिका आहे आणि आमच्या शाळेचा असं विशेष आहे की मुलांना प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो. दरवर्षी आमच्याकडे वेगवेगळे विषय घेऊन प्रेझेंटेशन केलं जातं, तर यावर्षी आमचा विषय आहे अनुभवातून शिक्षण. आणि ह्या अनुभवातून शिक्षणाचा एक भाग म्हणून आज आम्ही बाल मेळावा भरवलेला आहे आणि ह्या बाल मेळाव्याअंतर्गत आमचे छोटे उद्योजक आपल्याला सगळे इथे दिसत आहे. प्रत्येक जणांनी वेगवेगळे स्टॉल लावलेले आहे, त्यातून त्यांच्या अंगी असणारे उद्योजकतेचे कौशल्य, व्यवहार ज्ञान, प्रत्यक्ष व्यवहार कसा करावा, पैशांचा व्यवहार कसा करावा, त्यानंतर वजन, माप, या सगळ्या गोष्टी ते प्रत्यक्ष स्वतः हाताळतायत, स्वतः करतायत आणि हा मुलांना अनुभव मिळावा यासाठी आम्ही हा छोटासा उपक्रम राबवलेला आहे आणि त्यासाठी आम्हाला पालकांचा खूप छान उत्स्फूर्त असा मी खूप छान खरेदी केलेली आहे.
तुम्ही काय खरेदी केली?
मी भाजी खरेदी केलेली आहे. मी छोट्या छोट्या वस्तू किंवा चकली, लाडू, खाद्यपदार्थ हे असं सगळं खरेदी केलेलं आहे आणि आमच्या मुलांचं ते संपत आहे. खूप उत्साह दिसत आहे मुलांच्या चेहऱ्यावर. आणि या महेश संस्थेचे आम्ही एक घटक आहोत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही मुलांसाठी असे प्रयत्न करत असतो वेगवेगळे आणि त्यांच्या अंगी असणाऱ्या विविध सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी आमची संस्था आणि आमची शाळा सदैव तत्पर असते.
आणि महाराष्ट्र शाळा ही नेहमी उपक्रमशील शाळा म्हणून कळंबोली विभागामध्ये काम करत असते.
Yes
त्यामुळे सदैव उपक्रम घेणं आणि मुलांना प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान देणं हे आम्ही करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो.
yes yes.
की आमच्या विद्यालयामध्ये दरवर्षी आम्ही वार्षिक सादरीकरण करत असतो आणि यावर्षी आमच्या वार्षिक सादरीकरणाचा विषय अनुभवातून शिक्षण हा आहे. तर अनुभवातून शिक्षण असल्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव कसा मिळावा या हेतूने आम्ही हा बाजार भरवलेला आहे. कारण विद्यार्थ्यांना आपण वर्गात जे शिकवतो नेहमी त्याच्यामध्ये आपण खोट्या नोटांचा वगैरे वापर करत असतो, चलनी नोटा. पण मग इथे प्रत्यक्ष आम्हाला विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, त्यांचं व्यावसायिक कौशल्य कसं वृद्धिंगत होईल किंवा वाढेल या हेतूने आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
चांगले चांगले उपक्रम होतात, तरी आपण इथे त्यांनी बाल मेळावा असा एक आयोजित कार्यक्रम केलेला आहे. तरी खूप सुंदर असं त्यामधून मुलांना पहिली ते चौथी अशी मुलं होती आणि भाजीपाला वगैरे असं त्यात कांदे बटाटे असं ऑप्शनलला ठेवलेलं आहे. पण त्यांनी खूप असं छान ह्याच्यातून मुलांना काय झालं की व्यवहार ज्ञान मिळालं. असं आहे, व्यवहार ज्ञान खूप महत्त्वाचं आहे की बाबा आपण आता सगळे मुंबईमध्ये राहतोय, गावाकडचं कसं गावाला कसं market भरतं भाजीपाल्याचं हे त्यांना माहीत नसतं आपल्या मुलांना. ह्याच्या माध्यमातून ह्या शिक्षण ह्या स्कूलमध्ये जे शिक्षकांनी हे जे अनुभवलाय कार्यक्रम जो घेतलाय त्यामुळे मुलांना खूप मोठ्या प्रकारे असं मार्गदर्शन झालेलं आहे. तरी पण मी या स्कूलचे खूप आभार मानते.
आठवडे बाजाराची जी महाराष्ट्र शाळेची जी संकल्पना आहे, खरोखरच विद्यार्थ्यांना आणि पालकांना खरोखर शिकण्यासारख्या गोष्टी आहे. आपण जनरल नॉलेज बघायचं म्हटलं तर मुलांना जनरल नॉलेज माहीत नाही पडत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यातून याचा उद्देश हाच आहे की लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं आणि त्यांना त्याची माहिती मिळावी. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. त्याबद्दल ज्या शाळेने हा उपक्रम राबवला त्या शाळेला, त्या शिक्षकांना अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण पाहताय यांच्या पाठीमागची जी परिश्रम आहे, याच्या पाठीमागची जी मेहनत आहे, त्या मुलांचं स्किल तर आहेच आहे, पण त्या पालकांचा सपोर्ट आणि त्या पालकांच्या सपोर्टमुळं हे विद्यार्थी अतिशय अतिशय खूप छान पद्धतीनं स्टॉल लावलेले आहेत. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि ज्या पालकांनी सपोर्ट केला त्यांना पण मनापासून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.